हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आता आषाढ महिना सुरू आहे आणि सगळीकडेच ऑलमोस्ट माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती तरी बऱ्याच जणींच्या ज्यांच्या घरी ब्रह्मकमळाचं झाड आहे त्या ब्रह्मकमळाच्या झाडाचे फुलं आत्ता फुललेले आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांमध्ये ही फुलं जास्त प्रमाणात फुलतात. तर त्यांची फुलं फुललेली आहेत आणि सगळ्यांच्या स्टेटसला ब्रह्मकमळाची फुलंच आहेत फक्त. तर ती फुलं झाडावरती येण्याची आपण खूप वाट बघत असतो, पण त्याचं काय करायचं काय नाही ह्या गोष्टींची आपल्याला माहिती नसते. तर तीच माहिती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून कमेंट नक्की करा आणि त्यानंतर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर मैत्रिणींनो, हे फूल ज्यावेळेस फुलतं त्यावेळेस आपण फक्त फुलाची पूजा करून आणि फूल काढून घेतो. तर तसं न करता ज्या झाडाला ते फूल आलेलं आहे त्या झाडाचीसुद्धा पूजा करायची असते, त्याला आराधना करायची असते की तू इतके दिवस या झाडाला फुलाला सांभाळलेला आहेस झाडा, तर आज मी त्या फुलाला तोडून तोडून घेते, तर त्याची परवानगी मला दे. कोणत्याही झाडाचं फूल पान तोडताना आधी त्याची पूजा करायची, त्याला नमस्कार करायचा आणि सांगायचं की मी ही अशी अशी गोष्ट करते आहे, मला परवानगी द्या म्हणून. तर आधी मी झाडाची पूजा करून घेतली, त्यानंतर फूल आलेलं आहे त्याची पूजा केली. तर या फुलाला खूप जास्त प्रमाणात महत्त्व दिलेलं आहे आपल्या शास्त्रामध्ये. खरं तर असं म्हटलं जातं की हे ब्रह्मकमळाचं फूल नसून त्याचीच दुसरी प्रजाती आहे, त्याचं फूल आहे आणि ब्रह्मकमळ हे हिमालयात येतं. पण श्रद्धा महत्त्वाची, मला असं वाटतंय की अंधश्रद्धा म्हणत असतील काही लोक, पण आपण असं समजतोय ना की हे महादेवाचं फूल आहे, ब्रह्माचं फूल आहे, विष्णूचं आहे. असं म्हटलं जातं की विष्णूंच्या विष्णूंमुळे ह्या फुलाची उत्पत्ती झालेली आहे आणि या फुलातनं ब्रह्मा आलेले आहेत असं म्हटलं जातं आणि भगवान महादेवांना हे फूल अतिप्रिय आहे. तर आधी पूजा करून घेतली आणि त्यानंतर हे फूल आम्ही तोडून घेतलं. त्यानंतर या फुलाची पूजा कशी करावी किंवा हे फूल कुठे ठेवावं, बऱ्याच ठिकाणी हे फूल रात्री महादेवाच्या मंदिरात वाहिलं जातं, हे सुद्धा अतिशय बरोबर आहे. पण शहराच्या ठिकाणी म्हणजे हे फूल फुलायला संध्याकाळी सहा वाजता सुरुवात होते आणि सहापासून रात्री बारापर्यंत हे फूल पूर्णपणे उमलतं. असं म्हटलं जातं की जे हे फूल उमलताना बघतात ते अतिशय भाग्यवान असतात, भाग्यशाली असतात. तर रात्री बाराला हे फूल व्हायचं असतं. तर मैत्रिणींनो, रात्री बाराला शहरात कोणत्याही ठिकाणी मंदिरं उघडी नसतात, त्यामुळे मग माझ्या घरी शिवलिंग आहे, आपल्या घरी शिवलिंग असतं, आपल्या घरातील देव्हाऱ्यातील कोणत्याही देवाला तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यामुळे मी आधी एक छोटीशी तांदळाची रास तयार केली, तिच्यावरती हळद कुंकू वाहिलं, त्यानंतर त्यावरती महादेवा देवाचं शिवलिंग ठेवलं.
शिवलिंगाला फक्त हळद वाहिली, तांदूळ वाहिले आणि फुलाला हळद कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर महादेवाच्या पिंडेला भस्म वाहिलं आणि फुल अर्पण केलं होतं मी आधीच. ते जरा सुंदर दिसावं म्हणून मी महादेव पुढे ठेवले आणि फुल मागे ठेवलं. बघू शकताय किती सुंदर असं दिसतंय. या पद्धतीने मी आधी पूजा करून घेतली आणि मी अर्पण केलेलं फूल महादेव तुम्ही स्वीकारा अशी प्रार्थना करायची असते आपल्याला. त्यानंतर योगायोगाने त्याच वेळेस महादेवाची आरती टी व्हीला लागलेली होती. आम्ही दत्त महाराजांचा कार्यक्रम बघत होतो आणि त्यामध्ये आरती चालू झाली. मग मी महादेवांची, गणपतीची आणि दत्तगुरूंची आरती करून घेतली. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही करून घेऊ शकताय, पण शक्यतोवर महादेवाची आरती करण्याचा प्रयत्न करा. कारण आपण म्हणजे म्हणतो ना की वर्षातनं एकदाच हे फुल फुलतं आणि एकाच रात्रीसाठी उमलतं. ते सहा वाजता उमलायला सुरुवात होते, बारा वाजता ते पूर्ण उमलतं आणि सकाळी आपण ज्यावेळेस बघतो ते फुल सुकलेलं असतं, म्हणजे कोमजलेलं असतं. तर त्यावेळेस कोमजलेल्या अवस्थेमध्ये आपण ते फुल देवाला नाही वाहू शकत. वाहत असतीलही पण मला माहीत नाही आहे. त्यामुळे मी हा प्रयत्न करते की माझ्याकडे हे फुल उमलल्यानंतर माझ्याकडे जे घरात शिवलिंग आहे त्याला हे फुल अर्पण करावं, म्हणजे ती सेवा पूर्ण झाल्यासारखं होतं. तर या पद्धतीने मी पूजा करून घेत असते. तर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी, हे फूल जेव्हा उमलतं त्याच वेळेस हे व्हायचं आहे. दुसरी गोष्ट, आधी झाडाची पूजा करायची आहे, नंतर फुलाची पूजा करायची आहे. फूल तोडताना आधी झाडाला प्रार्थना करायची की मी रात्रीच्या वेळेस बऱ्याचदा आपण फूल तोडत नाही, पण हे फूल रात्रीच उमलतं, त्यामुळे आधी झाडाला सांगायचं की मी तुमच्या झाडाचं हे फूल तोडत आहे तर मला परवानगी द्या म्हणून. त्यानंतर घरात असलेल्या कोणत्याही देवाला तुम्ही हे फूल वाहू शकताय. असं कोणतंही बंधन नाही आहे की हाच देव हवा आहे तोच देव हवा आहे. बरं, एवढं सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे फूल बाजूला ठेवू शकताय, नदीमध्ये वाहू शकताय किंवा निर्माल्यात सुद्धा टाकू शकताय. या झाडाचे आयुर्वेदिक उपयोग मला माहीत नाही आहेत, जर मला माहीत झाले तर मी आवर्जून तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर त्यानंतर मी पूर्ण आरती करून घेतली. याच पद्धतीने तुम्ही ब्रह्मकमळाच्या फुलाची सेवा करायची आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता, तो तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचदा व्हिडिओ बघतात तुम्ही सगळे पण सबस्क्राईब करत नाही. तर बघू शकता अतिशय सुंदर असं दृश्य होतं, म्हणजे हिमालयाचा बर्फ पांढरा शुभ्र असतो आणि त्याच पद्धतीने हे फूलसुद्धा अतिशय पांढरं शुभ्र आहे. आणि छोटंसं इथे कमळ काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता अतिशय सुंदर अशी सेवा महादेवाने स्वीकारली असेल असं मी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.